आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
युवा नेते उत्तम पाटील यांची इफकोच्या आरजी सभासदपदी बिनविरोध निवड, विविध मान्यवरांच्या हस्ते सत्कार. बोरगाव प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाचे चेअरमन युवा नेते उत्तम पाटील यांची नवी दिल्ली येथील इफको कंपनीच्या हुबळी विभागातून आरबी बिनविरोध निवड झाली आहे. राज्यातील गदग, हावेरी, बागलकोट, उत्तर कन्नड, बेळगाव, विजापूर व धारवाड असे एकूण सात जिल्ह्यातून झालेल्या निवडणुकीत उत्तम पाटील यांची आरजी म्हणून सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे. नेते उत्तम पाटील यांच्या निवडीबरोबर राज्यातील अनेकांच्या निवडी करण्यात आल्या आहेत. निवडीनंतर युवा नेते उत्तम पाटील यांचा बोरगाव येथे विविध मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी युवा नेते उत्तम पाटील म्हणाले, जिल्ह्यातील सर्वच नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडणार असल्याचं सांगितलं. याप्रसंगी उद्योगपती अभिनंदन पाटील, नगराध्यक्षा सौ शोभा गोरवाडे, उपनगराध्यक्ष वसंत महाजन, नगरसेवक अभय मगदूम, माणिक कुंभार, प्रदीप माळी, शिवानंद राजमाणे, राजू मगदूम, अशोक माळी, बाबासाहेब वठारे, संगाप्पा ऐदमाळे, अभय चौगुले, जिनगोंडा पाटील, अनिल गुरव, राजू शिरोळे, चंद्रकांत पाटील, अमोल नाईक, प्रकाश गायकवाड, पंकज तिप्पन्नावर, बाळासाहेब पाटील, अण्णा पाटील, जवाहर माळी, अरुण जाधव, शीतल गोरवाडे, नेताजी महाजन, सागर कोल्हापुरे यांच्यासह अन्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बोरगावहून शिवाजी भोरे.
या अगोदरसुद्धा मी इफकोचा प्रतिनिधी म्हणून होतो पाच वर्षासाठी. ह्या वर्षी सर्व प्राथमिक कृषी पत्तीन बँका, T F S C, M S society, त्याचबरोबर क्रेडिट सोसायटी, सौहार्द बँक यांचं सगळ्यांची शेअरची अमाऊंट या ठिकाणी वाढवण्यात आल्या आणि संख्याबळ जास्त झाल्यामुळं सगळ्यांचे दहा लाखाच्या वरती शेअर्स त्या ठिकाणी घेण्यात आल्यामुळं संख्या कमी करण्यात आली आर जी बी मेंबरांची. म्हणून म्हणून या या ठिकाणी एकूण हुबळी डिव्हिजनला पाच जिल्ह्यामधून साठपैकी पंधरा जणांना आपण त्या ठिकाणी निवडायचं होतं प्रतिनिधी म्हणून आणि व्याप्ती मोठ्या असल्यामुळं त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना घेऊन जाणं फार अवघड होतं. तरीसुद्धा आपले जिल्ह्याचे सहकार नेते आदरणीय रमेश कत्ती, त्याचबरोबर सहकार नेते अण्णासाहेब जोल्ले आणि सहकार नेते आदरणीय रावसाहेब पाटील, जिल्ह्याचे माजी पालकमंत्री रमेश अण्णा जारकीहोळी यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि आत्ताचे पालकमंत्री सतीश अण्णा जारकीहोळी यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांच्याबरोबर संपर्क साधता आला आणि एकंदरीत पंधरा सदस्य आम्ही एकूण दहा सदस्य बेळगाव जिल्ह्याचे आणि पाच सदस्य उत्तर कन्नडा, हावेरी, दावणगिरी, त्याचबरोबर धारवाड आणि ह्या एवढ्या पाच जिल्ह्यातलं पाच जिल्ह्यातून पाच प्रतिनिधी असे निवडणूक शांततेत पार पडली, परंतु कुणालाही न दुखवता ही प्रक्रिया पार पडली. त्यामध्ये सगळ्यांचं सहकार्य राहिलं आणि एकंदरीत पंधरा बरोबर एक आणि एक लेडीज प्रतिनिधी म्हणून आपले प्रा ह्याचे शमनेवाडीचे महिला मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीनं ते राजू कागे जिल्हा परिषद सदस्य त्यांच्या सुविध पत्नी यांचं बिनविरोध त्या ठिकाणी निवड झाली आहे. एकूण सोळा सदस्यांचं काल बिनविरोध म्हणून निवड होऊन आणि येत्या भविष्यकाळामध्ये शेतकऱ्यांना या इफकोच्या मा माध्यमातून वेळोवेळी खतं असून देत, वेळोवेळी मार्गदर्शन असून देत, वेळोवेळी शिबिरं असून देत, इफकोच्या वतीने आयोजन करून जास्तीत जास्त आपल्या सीमा भागातील सगळ्या शेतकऱ्यांना कसा याचा फायदा होईल या ह्या दृष्टिकोनातून भविष्यकाळामध्ये आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत. यामागे सुद्धा आम्ही इफकोच्या मार्फत अनेक शिबिर शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी आयोजन आम्ही मागेही केलेले आहोत. पुढेही इफकोच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नवनवीन तंत्रज्ञान, टेक्निक, आता जे आधुनिक शेती झालेली आहे या आधुनिक शेतीसाठी कुठल्या ह्याच्यातून हे करता येईल हे बघून आम्ही त्या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ड्रीप असून दे अथवा विहीर काढण्यासाठी असून दे, अशा अनेक स्कीम्स त्या ठिकाणी इफकोच्या मार्फत शेतकऱ्यांसाठी आहेत. त्याचबरोबर क्रीडाला सुद्धा त्यांनी या ठिकाणी अनुदान देतात देतात. मागील अनेक वर्षांपासून आपण बेडक्याला ज्या भव्य कुस्ती होतात त्या भव्य कुस्तीचं पहिला बहुमान हा इफको ठेवतो. अशा जे ग्रामीण खेळ आहेत या या खेळांना सुद्धा इफकोच्या मार्फत म अनुदान आणि यापुढील काळामध्ये सुद्धा असंच प्रयत्न आम्ही आमच्या सीमा भागातील सर्व शेतकऱ्यांना व्हावं या दृष्टिकोन ठेवून आम्ही सतत सातत्यानं कार्यरत राहू असं मी आपल्या या ठिकाणी सांगतो.